भांडुपच्या सोम्यागोम्याला थोबाड बंद करण्याची 10 जनपथची तंबी, नितेश राणे. उपमुख्यमंत्री ajitpawar आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या सोम्या गोम्या या शब्दावरून वार पलटवार सुरू होते. ajitpawar आणि संजय राऊत यांचा सोम्या गोम्या असा उल्लेख केल्यानंतर सोम्या गोम्या कोण हे 2024च्या निवडणुकीत कळेल असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं. यावर आज भाजप आमदार नितेश राणे यांनी प्रतिक्रिया देत संजय राऊत यांना चांगलंच खडसावलंय. नितेश राणे म्हणाले, भांडूपमध्ये बसून सोम्या गोम्यांनी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या जागा वाटपाबद्दल बोलू नये. तुझी लायकी किती आहे, तुझ्या मालकाला काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी खडसावलेलं आहे याची बातमी आमच्याकडे आहे. उद्धवजींना 10 जनपथवरून कडक आदेश आलेले आहेत की संजय राजाराम राऊतचं थोबाड बंद करा. अशी तंबी मिळाल्यानंतर एरंडेल प्यायल्यासारखा त्याचा चेहरा झालेला आहे. म्हणून जागा वाटपाच्या चर्चेच्या मोठ्या मोठ्या बाता करण्याअगोदर तुझ्या मालकाची थोडी इज्जत ठेवायची असेल तर सकाळचं थोबाड बंद कर आणि घरात बस, असं नितेश राणे यांनी राऊतांना ठणकावलंय.
भांडूपमध्ये बसून सोम्या गोम्यानी महाविकास आघाडी आणि इंडी बैठकीच्या जागा वाटपाबद्दल बोलू नये. तुझी लायकी किती आहे हे तुझ्या मालकांना काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी खडसवलंय ह्याची बातमी आमच्याकडे आहे. उद्धवजींना म्हणे स्ट्रिक्ट आदेश 10 जनपदच्या मातोश्रीवरून आले की संजय राजाराम राऊत तो थोबाड बंद करा, आणि म्हणून तंबी मिळाल्यानंतर एरंडेलसारखा चेहरा झालेला आहे. म्हणून जागा वाटपाच्या चर्चेच्या मोठ्या मोठ्या बाता करण्या अगोदर तुझ्या मालकाची थोडी काय इज्जत ठेवायची असेल तर सकाळचं थोबाड बंद कर आणि एकदाचाच घरी बस. हिट अँड रन कायद्यामध्ये काही बदल केल्यामुळे कायद्याच्या संदर्भात काही लोकांचे आक्षेप असू शकतात आणि त्याबद्दल आमचं केंद्र सरकार निश्चित पद्धतीने विचारही करेल. पण फक्त 2022 वर्षाचे आकडे बघितले तर 47,000 लोक या हिट अँड रनमुळे त्यांनी आपला जीव गमावलेला आहे. या सगळ्याबद्दल केंद्र सरकार म्हणून त्या दिशेने काही विचार होत असेल तर त्यामुळे संजय राजाराम राऊत सारख्या लोकांनी सरकारवर टीका करायचं काय कारण नाही. शेवटी लोकांचा जीव वाचवणं हे आमच्या केंद्र सरकारची प्राथमिकता आहे. पण त्याबद्दल काही मतामतांतर असू शकतात, त्याबद्दल आमचं केंद्र सरकार निश्चित पद्धतीने विचार करेल आणि आंदोलनांची पण दखल घेईल. पण ह्या निमित्ताने राज्य सरकारवर टीका करणारा हा संजय राजाराम राऊत थोडं तरी त्याच्या मालकाच्या मुलाच्या कारनाम्याकडे बघितलं असतं ना तर मग हिट अँड रनबद्दल बोलण्याची हिंमत पण झाली नसती. आता कितींदा कुठे कुठे हिट झालाय आणि कुठून कुठून रन झालाय तुझ्या मालकाचा मुलगा, ह्याची आता यादी दाखवायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरू पण शकणार नाही. त्या दिशा सालियन मर्डर केसमध्ये कोणी बॉडी कुठे टाकली आणि कसं तिथून पळून गेले हे आता पोलीस चौकशीत बाहेर येणारच आहे. म्हणून हिट अँड रनच्या वर बोलण्याचा नैतिक अधिकार संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला नाहीच आहे, हे मी ठणकावून सांगेन.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.